नमस्कार. उद्या नीरा थोपटेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी उद्या आदतचं मैदान होतं आहे आणि त्या मैदानामध्ये उद्या बघूयात कोणकोणते असे 18 पैरे आहेत आदतचे, बघूया. कारण की टॉपचे बैल जे आहेत ते काय उद्या येणार नाही आहेत, कारण की परवा दिवशी एक मोठं आणि मानाचं मैदान होतं, हिंद केसरीचं मैदान. त्यामुळे टॉपची जे बैल आहेत, टॉपचे नंदी आहेत ते परवा दिवशीच दिसतील तुम्हाला. परंतु उद्याच्या मैदानामध्ये कोणकोणते बैल दुसरे आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये ते तिथं येतील. सुरुवात करतोय 1 नंबरचा पैरा, जो 1 नंबरचा टॉपचा पैरा आहे, राणा आणि टिटवी ही जोडी उद्या पळताना दिसेल. कारण की टिटवीसुद्धा चांगलीच पळते आणि नक्कीच बघूया उद्याच्या मैदानामध्ये ती टिटवी आणि राणा काय कमाल करते ही जोडी. 2 नंबरचा पैरा आहे रावण आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल आपल्याला बादल शेठ या नावाचा बैल आणि नक्कीच आदतमधलं वासरू आहे ते, काय कमाल करेल बघूया उद्याच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा रावण आणि बादल शेठ या जोडीला. उद्याच्या मैदानामध्ये 3 नंबरचा पैरा आहे निशान आणि हौशा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल उद्या नीरा थोपटेवाडीकरांच्या मैदानामध्ये आणि नक्कीच काय कामगिरी करते बघूया ही जोडी निशान आणि हौशाची. 4 नंबरचा पैरा आहे बिस्लेरी आणि किसनाची जोडी पळेल. बिस्लेरी सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे काय पुणे जिल्ह्यामध्ये कामगिरी करतोय तो आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये चांगली सातत्यपूर्ण कामगिरी करेल बिस्लेरी आणि त्याच्यासोबत किसना. खूप साऱ्या शुभेच्छा यासुद्धा जोडीला. 5 नंबरचा पैरा आहे वडकीचा हरण्या उद्या पळताना दिसेल आपल्याला दत्ताभाऊ यांचा अंजीर या बैलासोबत आणि नक्कीच उद्या अंजीर सुद्धा टॉपमध्ये पळणार आहे हरण्यासोबत वडकीच्या. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. 6 नंबरचा पैरा आहे वाघाशिव नगरकरांचा आदत किंग साहेबराव हा बैल आपल्याला पळताना दिसणार आहे छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळेकरांच्या लक्षासोबत आणि नक्कीच त्यांचा सुद्धा लक्ष काय कमालीचा बैल आहे, काय कमाल करतोय तो मैदानात जाईल त्या आणि नक्कीच साहेबराव आणि लक्षा ही जोडी उद्या पळताना दिसेल आपल्याला. 7 नंबरचा पैरा आहे रमेश भाडळे यांचा चंदर आणि हा चंदर आपल्याला छत्रपती संभाजीनगरकरांचा गुरु याच्यासोबत पळताना दिसेल. बघूया काय कामगिरी करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. 8 नंबरचा पैरा आहे मायकल आणि बजरंगची जोडी उद्या आदतच्या मैदानामध्ये पळताना आपल्याला दिसेल. या सुद्धा जोडीवरती सगळ्यांच्या नजरा राहिलेल्या आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीवर. 9 नंबरचा घरचा साज पळेल बलमानी राजा दैवत गोवेकर यांचा घरचा साज उद्या पळताना दिसेल आपल्याला नीरा थोपटेवाडीकरांच्या मैदानामध्ये. 10 नंबरचा पैरा आहे रफ्तार आणि माळवाडीकरांचा बाजी ही जोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला.
11 नंबरचा पैरा आहे पंधरे मुळशीकरांचा मल्हार आणि तो मल्हार आपल्याला पळताना दिसणार आहे कारगिल या बैलासोबत. आणि कारगिल सुद्धा माहीत आहे काय सातत्यपूर्ण कामगिरी करून मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये पोहोचवत आहे. असा हा कारगिल आणि मल्हार उद्या पळतील. 12 नंबरचा पैरा आहे तडवळेकरांचा सोन्या आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल फलटणकरांचा भस्मा या जोडीसोबत. आणि ही जोडी उद्या चांगली कामगिरी करेल अशी आशा आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. 13 नंबरचा पैरा आहे लोणंदकरांचा भैरव आपल्याला पळताना दिसेल सोन्या ग्रुप चांदे पांडे यांचा सोन्या आणि भैरव ही जोडी उद्या, भैरव आणि सोन्याची जोडी उद्या पळताना दिसेल. बघूया काय कमाल करते ही सुद्धा जोडी. 14 नंबरचा पैरा आहे बब्या आणि राणा पळेल स्वरा विजय मदने यांचा. बघूया काय कमाल करते ही सुद्धा जोडी. 15 नंबरचा पैरा आहे दरवडीकरांचा स्पायडर आणि तो स्पायडर आपल्याला पळताना दिसणार आहे गजा या बैलासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. 16 नंबरचा पैरा आहे सासवडकरांचा सोन्या आपल्याला पळताना दिसणार आहे बारामतीकरांच्या बाजीसोबत. बघूया सोन्या येईल का नाही, नंतर रुद्रा किंवा नंद्या ही सुद्धा जोडी पळेल. बघूया, आता कन्फर्म नाही आहे कारण सासवड सोन्या वडकीमध्ये सुद्धा पळू शकतो. 17 नंबरचा पैरा आहे नंदन 2277 आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल 7171 पाखऱ्या. ही जोडी उद्या पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. बघूया काय कामगिरी करते ही जोडी. 18 नंबरचा पैरा आहे मेजर आणि आदत किंग सावकार ही जोडी उद्या पळताना दिसेल. उद्या टॉपची बैल नाही येत येणार याची काळजी दक्षता घ्या, कारण मैदान हे जस्टिस लाईव्हवरती असेल याची नोंद घ्या सगळ्यांनी. बकासूर उद्या नाही आहे, नाही आहे उद्या बकासूर.